महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या परदेशी शिष्यवृत्तीमध्ये समान धोरण नावाखाली सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे काढण्यात आलेल्या परिपत्रकानुसार जाचक अटी घातल्या आहेत. या जाचक अटी शासनाने रद्द करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक बावीस जून रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून जाचक अटीच्या विरोधात शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला असून तसेच या जाचक अटी रद्द होऊन मागण्या मान्य झाल्या नाही तर आगामी काळात संपूर्ण राज्यभरात चर्मकार महासंघातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास विसावे यांनी यावेळी दिला आहे. नेमकं ते याबद्दल काय बोलले ते जाणून घेऊयात.
काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आला आहात, नेमके काय मागण्या आहेत तुमच्या?
आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आमचे राष्ट्रीय नेते बबनरावजी घोलप यांच्या आदेशाने महाराष्ट्र शासनाने जो तीस दहा दोन हजार तेवीस रोजी समान धोरण नावाखाली जो एक परिपत्रक काढलं की जे परदेशामध्ये मागासवर्गीय S C S T N T लोक परदेशासाठी परदेशामध्ये शिक्षणासाठी जात होते, त्यांना महाराष्ट्र शासन समाज कल्याण खातं सामाजिक न्याय विभागामार्फत मोफत शिक्षणाची शिष्यवृत्तीची व्यवस्था केलेली होती. परंतु नजीकच्या कालखंडामध्ये ती तीस दहा दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये अशा जाचक अटी टाकल्यात की विद्यार्थी हा परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही आणि हा एक प्रकारे मागासवर्गीय समाजावरती अन्याय आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला कळवू इच्छितो की या जाचक अटी समान धोरण नावाखाली जाचक अटी ज्या घातल्या आहेत त्या ताबडतोब शिथिल करण्यात यावा आणि पूर्ववत ज्या पद्धतीने शिष्यवृत्ती मागासवर्गीय विद्यार्थ्यांना देण्यात येत होते त्या पद्धतीने त्यांना पूर्ववत देण्यात यावे की जेणेकरून त्यांनी शिक्षणाची व्यवस्था होईल, परदेशामध्ये शिक्षण घेऊन तो उच्च शिक्षित होऊ शकतो. अशा पद्धतीने या धोरणाविरुद्ध हे परिपत्रकाविरुद्ध आज संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि शासनाला आम्ही इशारा देतो आहे, जर की या आमच्या निवेदनाची दखल नाही घेतली तर नजीकच्या काळामध्ये चर्मकार समाज राष्ट्रीय चर्मकार महासंघ हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची मागणी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे की त्यांनी ही मागणी शिथिल करावी आणि पूर्ववत यायची. आज जर बघायला गेलं दहावी बारावी पदवीधरांना पंच्याहत्तर टक्के गुणाची अट घालताना शिक्षण शुल्क तीस ते चाळीस लाख अशी मर्यादा त्यांनी हे केली. त्याच पद्धतीने जर बघायला गेलं, आज तुम्ही पदवीधर अभ्यासक्रमासाठी तीस लाख रुपये, पी एच डीसाठी चाळीस लाख रुपये मर्यादा घातली आणि वार्षिक उत्पन्न बारा लाख रुपये निर्वाह भत्ता यातच समाविष्ट करण्यात आला. अशा अभ्यासक्रमासाठी सध्या विद्या विद्यापीठाचं जर शुल्क पाहिलं आपण तर पासष्ट ते नव्वद लाखापर्यंत आहे आणि म्हणून ही शिष्यवृत्ती आम्हाला अपुरी पडणार आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने ज्या वेळेस पूर्ववत पहिल्यांदा सर्व समाज कल्याण खातं शिष्यवृत्ती द्यायची शंभर टक्के त्या पद्धतीने शिष्यवृत्ती द्यायला पाहिजे. आणि परदेशी शिक्षण घेण्यासाठी जे आज मागासवर्गीय S C S T N T याच्यातले जे विद्यार्थी जायचे तर त्यांना आज म्हणजे कायद्याच्या दृष्टिकोनातून, त्या संविधानाच्या दृष्टिकोनातून त्यांना न्याय न मिळणारा आहे आणि संविधानाला बगल देण्यासारखा हा विषय असल्यामुळे आज नजीकच्या काळामध्ये आमची कुचंबना होते मागासवर्गीय लोकांची. तर शिंदे साहेबांनी तात्काळ हा जी आर हा परिपत्रक रद्द करून पूर्ववत रद्द पूर्ववत जी आमची शिष्यवृत्ती होती ती कायम ठेवावी अशी आम्ही या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती निवेदनामार्फत मागणी करत आहोत.